लॉर्ड बुद्धा TVच्या सर्व दर्शकांना भारतरत्न क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला एक असं संविधान दिलं की ज्या संविधानाने प्रत्येकाला जगण्याचा अधिकार दिला, <clears throat> ज्या संविधानाने प्रत्येकाला समान संधी दिली, ज्या संविधानाने समतेचं राज्य आणलं आणि सगळ्यात महत्त्वाचं, जगाच्या पाठीवरचं सर्वात उत्तम संविधान हे भारताला मिळाल्यामुळेच आज भारत प्रचंड प्रगती करतो आहे. भारतासमोरच्या कुठल्याही प्रश्नाचं उत्तर हे भारताच्या संविधानामध्ये त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. आणि खरं तर देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी यांनी अतिशय चांगल्या शब्दात सांगितलं की माझ्याकरता गीता, बायबल, कुराण या कुठल्याही गोष्टीपेक्षा महत्त्वाचं आहे भारताचं संविधान, कारण या संविधानाचा उपयोग करूनच मी गरीब कल्याणाचा अजेंडा चालवू शकतो आणि एक विकसित भारत तयार करू शकतो. आणि म्हणूनच मला असं वाटतं की आज ज्यावेळी आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांना नमन करतो, त्यावेळी त्यांचा आभार देखील आपण मानला पाहिजे की एक उत्तम संविधान त्यांनी भारताला दिलं. एवढंच नाही तर ज्यावेळेस मंत्री म्हणून त्यांनी काम केलं त्यावेळी इरिगेशन असेल, पॉवर असेल, लेबर असेल, या प्रत्येक क्षेत्रामध्ये जे काही मूलभूत काम आज आपल्याला पाहायला मिळतं आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलेलं काम आहे. आणि म्हणूनच विकासाचा पाया रोवण्याचं काम हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी केलं आहे. आणि एवढंच नाही तर एक अर्थतज्ञ म्हणून ज्या प्रकारे त्यांनी भारताला एक दिशा दिली आहे, ज्या प्रकारचे विचार त्यांनी मांडले आहेत, आज जगाच्या पाठीवर त्यांचे आर्थिक विचार हे जगाला मार्गदर्शक आहेत असं जगातले अर्थतज्ञ म्हणतात. मला तर अतिशय आनंद आहे की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या इंदू मिलचं स्मारक माननीय मोदीजींकडनं ती जागा मिळवण्यापासनं तर ते स्मारकाचं काम सुरू करण्यापर्यंत सर्व काम करायची संधी मला मिळाली.
त्याचप्रमाणे लंडनमधलं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं घर हे विकत घेऊन त्या ठिकाणी एक स्मारक तयार करण्याची संधी मला मिळाली. पवित्र दीक्षाभूमीवर वेगवेगळ्या प्रकारचे विकास कामं करण्याची संधी मला मिळाली. त्यामुळे मला असं वाटतं की एक प्रकारे बाबासाहेबांशी जोडण्याची ही जी संधी आहे, याच्यामुळे निश्चितपणे माझंही जीवन जे आहे ते धन्य झालं असं मी मानतो. आणि पुन्हा एकदा तमाम भारतवासियांना आणि जगभरातल्या भारतीयांना मी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.